गुटखा पॅकिंग करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करण्यात नाशिक रोड पोलिसांना यश आलंय. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी नाशिक रोड पोलिसांना गुटखा विक्री, साठा, वितरण, उत्पादन आणि वाहतूक करण्यासाठी अवैध गुटखा, पान मसाला विक्री करणारे तसेच उत्पादन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याच अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे यांनी पथकासह नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत शोध सुरू केला. शनिवारी सोळा मार्च रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक एस जी काळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्हे शोध पथकामधील पोलीस अंमलदार यांनी काही इसमांचा पाठलाग केला. ते विहितगावकडे जात होते. यामध्ये रमीन उर्फ अनहर सय्यद, मोहम्मद अख्तर रना, ताबिश शेख, शोएब पठाण, सुरन राजभोर, रोहित या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून महिंद्रा कंपनीची पिकअप, गुटखा पॅकिंग करण्याचं मशीन, कच्चा माल तसेच विमल पान मसाल्याचे पॅकेट असा एकूण नऊ लाख रुपयांच्या वर किमतीचा माल हस्तगत केला.
नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी अशी गुप्त माहिती मिळाली होती की पिकअप गाडी क्रमांक M H forty one A U five one five nine या गाडीमध्ये काही लोक अवैधरित्या प्रतिबंधित असणारा गुटखा वाहून नेत आहेत. त्या अनुषंगाने P I Nashik road Shelke साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करण्यात आली व या सदर टीमने सदर गाडीचा पाठलाग करून गाडीची झडती घेतली असता व त्या आरोपींकडे विचारपूस केली असता त्याच्यामध्ये आम्हाला गुटखा पॅकिंग करण्याचं मशीन तसेच गुटख्याचं पॅकिंग करण्याचं साहित्य आणि कच्चा तयार गुटखा असा मुद्देमाल मिळून आला. सदर ठिकाणी सहा आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडे पुढील विचारपूस चालू आहे. एकूण जो काही मुद्देमाल आहे तो चार लाख सॉरी नऊ लाख त्रेचाळीस हजाराचा सर्व मुद्देमाल या ठिकाणी जप्त झालेला आहे. आणि हा नेमका त्यांनी गुटखा कुठून आणलेला आहे, कशा ठिकाणाहून आणलेला आहे आणि कुठल्या स्वरूपामध्ये याबाबतची ते वितरित करत आहेत याबाबतची पूर्ण माहिती तपासामध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनमार्फत काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. असे देखील गुन्हे पुढे भविष्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून आम्ही उघड करण्याचा प्रयत्न करत आहोत.
एकूण सहा आरोपी ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यातला रमीज सय्यद हा मेन आरोपी आहे आणि इतर आरोपी ताब्यामध्ये आहेत. यामध्ये ताब्यात असणारा जो आरोपी आहे रमीज अझर उर्फ रियाज सय्यद, याच्यावरती पूर्वीचा देखील एक गुन्हा आहे आणि त्या अनुषंगाने देखील आम्ही त्याच्याकडे
याचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करतायत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, नाशिक रोड सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस जी काळे, पोलीस हवालदार विष्णू गोसावी यांच्या पथकाने केला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.